कथा आवडल्यास आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मी नोकरीनिमित्त मुंबईला गेलो होतो. मी ज्या ठिकाणी राहत होतो त्याच्या बाजूलाच एक नवविवाहित जोडपे राहत होते. साधारण 1 ते 2 वर्ष झाली असतील त्यांच्या लग्नाला. दोघे पण सुशिक्षित आणि नोकरी करणारे होते. त्यातील जी विवाहित महिला, जिच नाव सुहाली, ती दिसायला जरा जास्तच मादक होती. सुहालीची फिगर थोडी बस्ती होती, पण तिचे स्तन आणि नितंब खूप भरदार होते. तिचे ते भरलेले शरीर, मोठ्या आंब्यासारखे स्तन, गोल गरगरीत मोठे नितंब मला तिच्याकडे जास्तच आकर्षित करायचे. चालताना तिच्या ठुमकणाऱ्या नितंबांकडे पाहताना माझा बाबूराव चड्डीमध्येच कडक व्हायचा. त्या दिवशी सुहालीने माझे लिंग हातात घेतले. हळूवारपणे ती त्याला कुरवाळू लागली. तिच्या त्या नाजूक स्पर्शाने लिंगाची ताठरता अजून वाढू लागली. सुहालीने हळूच तिचे ओठ लिंगाच्या मुखावर ठेवले. हळूवारपणे ती त्याला मागे पुढे करू लागली. लिंगाच्या सुपड्यावर ती ओठाने स्पर्श करू लागली, मध्येच जिभेने चाटू लागली, मध्येच पूर्ण लिंग तोंडात घेऊन चोखू लागली. तिच्या स्पर्शाने माझी लिंगाची ताठरता आणखी वाढू लागली. नकळतपणे मी तिच्या तोंडात झवू लागलो. मी स्वर्गीय सुखाचा अनुभव घेत होतो. समोर आरसा होता, त्यात सुहालीला मागून नग्न पाहून मी अजून उत्तेजित होत होतो. शेवटी मी बेडवर झोपलो. तिच्याजवळ कंडोम होता, तो तिने माझ्या लिंगावर चढवला आणि सरळ येऊन माझ्या लवड्यावर बसली. जेव्हा लिंग पुच्छीमध्ये शिरला तेव्हा सुहाली हळूच ओरडली, आऊचा हा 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 मम. छानपैकी तिच्या पुच्छीला ती घुसळून घेत होती, वर खाली करत होती. मध्येच मी पण खालून धक्का देऊन तिच्या पुच्छीला आतपर्यंत स्पर्श करत होतो माझ्या लिंगाने. त्यानंतर सुहाली जसा वेळ मिळेल तशी एकांतात बोलवून घ्यायची आणि माझ्याकडून झवून घ्यायची. कधी तिच्या घरी, कधी माझ्या रूमवर, तर कधी हॉटेलमध्ये. जिथे चान्स मिळेल तिथे सुहाली मला बोलवायची आणि तिच्या पुच्छीची खाज माझ्या लवड्याने शांत करून घ्यायची. एकदा तिने माझ्यासोबत आणखी एका मुलाकडून झवून घेतले ग्रुप सेक्स करून, पण ती कहाणी मी पुढच्या स्टोरीमध्ये सांगेन. कशी काय वाटली झवाड्या सुहालीची कथा? आवडली तर नक्की लाईक करा.